Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. उघड्या डीपीमुळे विजेचा शॉक लागून 9 वर्षीय मुलाचा मृत्यू. मृत्यूला जबाबदार असणाऱ्या संबंधित mahavitaran अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करून कारवाईची काँग्रेसची मागणी. वसई बेनापट्टी येथे mahavitaran अधिकारी व कर्मचाऱ्यांचा ढिसाळपणा व कामचुकारपणा उघडा पडला आहे. यामुळे 9 वर्षीय मुलाला उघड्या डीपीमुळे विजेचा झटका लागून मृत्यू झाला आहे. या घटनेचे तीव्र पडसाद परिसरात उमटले असून नागरिकांनी mahavitaran अधिकारी व कर्मचारी यांच्याविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला आहे. बिलाल सिराज शेख हा रस्त्यावर सायकल चालवत असताना रस्त्यावरील उघड्या डीपी बॉक्सला धडकला आणि विजेचा झटका लागून त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या अगोदरही उघड्या डीपीमुळे अशा प्रकारच्या घटना घडल्या असूनसुद्धा mahavitaran कर्मचारी अधिकारी झोपेतून जागे होत नाहीत. रस्त्यावर अनेक ठिकाणी डीपी बॉक्स उघडे असल्याचे निदर्शनास येते आहे. नागरिकांनी अनेक वेळा याबद्दल तक्रार करून सुद्धा त्याचे निवारण करण्यात येत नाही. महावितरणच्या या निष्काळजीपणामुळे एका पालकाला आपला मुलगा गमवावा लागला आहे. परिसरात एकच हळहळ उडाली आहे. अशा प्रकारच्या घटनेला महावितरणचे अधिकारी व कर्मचारी जबाबदार असून संबंधित बेजबाबदार अधिकारी व कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करा व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी काँग्रेसचे सलीम खिमानी यांनी केले आहे. याबाबत त्यांनी महावितरणकडे वारंवार पत्रव्यवहार केला होता, परंतु त्यांच्या पत्राची दखल येथील महावितरणच्या उपअभियंता, कार्यकारी अभियंता यांनी घेतलेली नाही. या प्रकाराला सर्वस्वी mahavitaran अधिकारी जबाबदार आहेत, असा त्यांनी गंभीर आरोप केला आहे. तसेच मृत मुलाच्या आईवडिलांना महावितरणकडून नुकसान भरपाई मिळावी, अशी मागणी सलीम खिमानी यांनी केली आहे.
मराठी येते ना? तुमचं नाव काय आणि काय तुम्ही पत्रव्यवहार केलाय? पूर्ण ते डीपी ओपन आहे, आज एक मयत मयत झाला, याच्यामध्ये कोणाची लापरवाही आहे?
याच्यात कंप्लीट पॉवर हाऊस याची लापरवाही आहे MBCची. हे नवीन साहेब माधवी साहेबची बदली झाल्यानंतर हे जे साहेब आलेले आहे ते कोणत्याही कामाचे नाही. मी कमीत कमी 10 वेळा पत्रव्यवहार केलेला आहे की हे केवढी DP उघडी आहे, कोलीवाड्याचे दिलेले आहे, केवढी जागाचं मी पेपरवर्क केलेलं आहे, त्यांना मोर्चेचं पण मी दिलेलं आहे की यांच्यात कोणीही अपघात होणार. आज अपघात झाली, याच्या पहिले पण एक अपघात झालेली पाचूबंदरला, तेव्हाही यांची लापरवाही होती, आज पण यांची लापरवाही आहे. यांच्यावर कडक एकदम कारवाई झाली पाहिजे. हे नुसतं या साहेबांची बदली झाली पाहिजे. हे साहेब काय कामाचे नाही इकडे, नुसतं खुर्ची तोडतात आणि खुर्ची येऊन बसतात, काय कामाचे नाही.
एक मिनिट, मी विचारतो. तुमचं नाव काय आणि जो मुलगा मयत झालाय त्याचं नाव काय आणि तो किती वर्षाचा आणि ही घटना कुठे घडली आणि कशी घडली?
माझं नाव इरफान अन्सारी आहे. तो माझा भांजा आहे. त्याचं नाव जियादुल शेख आहे. त्याचे वय 9 सालचे आहे. ते भास्करवाडी जे डिसोजा हॉस्पिटल आहे ना, त्याच्या पुढे गणपतीचे तलाव आहे, त्याच्या मागे गटरच्या समोरच एक DP आहे, ते ओपन झाली होती.
हां हां.
ते सायकल चालवून येतो होता आणि त्याच्यावर पडला आणि ऑन the spot मिळाला.
याच्यामध्ये कोणाची लापरवाही तुम्हाला वाटते?
MSCBची लापरवाही.
आता तुमची मागणी काय?
आम्हाला इन्साफ पाहिजे.
कधीची घटना आहे ही?
आताची आहे, 2 तास अगोदरची आहे.
तू बोल. मराठी आता की नाही?
हा, मराठी.
दादा, तुमचं नाव काय आणि तुम्ही मुलाला उचलून आणलाय, काय घटना घडली, तुम्ही बघितलंय, काय पूर्ण घटना?
माझं नाव रिषभ पवार आहे. हा मुलगा माझा शेजारी आहे, वरच्या माळ्यावरती राहतो. मी त्याचा शेजारी आहे. तो सायकल मी यायच्या पहिले तो तिकडे पडलेला होता. काढत होते सगळी लोकं त्याला काढत होते. त्याला करंट लागलेला होता. यायच्या पहिले त्याला काढत होते. जसा काढला आहे तसं आम्ही त्याला घेऊन आलो आहे आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पहिले घेऊन गेलेलो, तिकडे त्यांना जमलं नाही. तो बोलले सरकारी दवाखान्यात घेऊन जावा आणि इकडे आल्यावरती कळलं त्याचा मृत्यू झालेला आहे.
काय कोणाची लापरवाही वाटते तुम्हाला याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये संपूर्ण वीज केंद्राची मला लापरवाही वाटते. संपूर्ण ते उघडं सोडलेलं होतं. नंतर जाऊन आम्ही फोटो काढला तिथे. त्यांच्या पोराच्या नातेवाईकांनी फोटो काढलेला आहे, ते व्हिडिओ काढलेली आहे. त्याची सायकल पोराची अजून पण पडलेली आहे. तिकडे लाकडं पण आहेत की आम्ही काढताना कसं काढलेलं आहे त्याला महत्त्वाचं म्हणून.
मीटर घेऊन गेला तरी 366. लोक येऊन गरीब माणसं रिक्वेस्ट करतात तरी काय होतं का? 366 भरला नंतरच काम होतो ना. नाही, हे काम का करत नाही तुम्ही?
मतलब आप लोग जो काम करते हो खाली मीटर लगाने का, मीटर कट करने, बाकी का काम नहीं. जब तक हादसा नहीं होगा तब तक काम नहीं करो. क्या
लेटर असेल माझी.
आपने सर्वे किया जाके देखा कभी आपने? आप अफसर हैं, साहब है ना? हाँ, कभी आपने देखा सर्वे किया कि ये आदमी क्या काम कर रहे हैं लोग?
कभी घूमे आप लोग नहीं? कभी देखे आप लोग ने? अभी भी चलते साथ में, अभी भी तुम्हारे को 500 डब्बा मिलेगा, 500 डब्बा, एक नहीं, दो नहीं, चार नहीं.
आज आए हो ना, इसके पहले कभी आए क्या?
आम्ही केवढे ऐकायचा तुमच्या स्टाफचा, हे सांगा मला.
ड्यू डेट है ना, आप नहीं करें 29 का 30 तारीख होएगा ना, फटाक से सुबह 11 बजे नहीं कट कर देंगे आपका आदमी आके. आप पूछा के सामने वाले को भाई तेरा है कि नहीं है.
त्याच्यात एक 20,000 रुपये बिल आलाय.
हाँ, इसके पहले जो साहब था ना, इसके पहले कभी नहीं हुआ था.
तुम्ही सगळं पहिले इन्स्टॉलमेंट होता, काहीतरी करून आपण भरून देत होतो, साहेब जरा 10,000 भरून द्या, 8,000 भरून द्या.
नहीं, इसके पहले जो साहब था ना, पता नहीं कौन सा प्रेशर नहीं किया कि भाई बिल भर रहा है कि नहीं भर रहा है, आधा भर रहा है, पौना भर रहा है. यहाँ पे सेम डे पे मीटर कट करेगा, सेम डे पे. क्यों ऐसा भाई?
On the spot payment.
अपना बीच में पैसा नहीं आता है. आप कभी इसके पहले तो वो एक कौन सा शाहिद के वकार नाम का आदमी है, बराबर बेचारा फोन करके बोलता था सब भर. आप लोग तो वो भी नहीं करते हो. घर पे आके मालूम पड़ा कि हाँ तारीख से लेके जाके 366 भरो, फिर साहब के तलवे चाटो, फिर साहब आके.